Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पॉक्सो दोन हजार बारा एक सर्वसमावेशक कायदा, प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव. पॉक्सो कायदा दोन हजार बारा हा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंधरा तीन नुसार लैंगिक गुन्ह्यापासून बालकाचे संरक्षण करणारा सर्वसमावेशक व्यापक कायदा असून उद्याची भावी पिढी त्यांचे योग्य पालन पोषण संवर्धन व्हावे, तसेच बालकांचा निकोप शारीरिक, मानसिक, बौद्धिक व सामाजिक विकास व्हावा, बालकांचे लैंगिक शोषण पासून संरक्षण व्हावे या मुख्य हेतूने हा कायदा करण्यात आल्याने हा कायदा करण्यात आल्याचे मत प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांनी व्यक्त केले. जयप्रकाश विद्यालय किनी तालुका चंदगड येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मांडले. विद्यार्थ्यांना पॉक्सो कायद्याबद्दल माहिती मिळावी या उद्देशाने मुख्याध्यापक पांडुरंग मोहन गेकर यांनी वरील व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी विद्यालयातील शिक्षक Shrimati M P Kamble, D S Birje, P V Sutar, V M Barad, कार्यालयीन अधीक्षक पाटील, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री नागेंद्र जाधव सह.
घटनेनुसार प्रत्येक व्यक्तीला काही स्वातंत्र्य दिलेले आहे. त्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधू बंधुभाव म्हणतो आपण, ही उदात्त तत्व या राज्यघटनेतून आपल्याला मिळालेले आहे. प्रत्येक व्यक्तीला, मग ते बालक असो, थोर असो, पुरुष किंवा आपण म्हणतो स्त्री पुरुष असो, बालकामध्ये पुरुष आणि स्त्री अशा प्रकारचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्यामुळे बालक म्हणजे फक्त तुम्ही स्वतः समजू नका, बालकामध्ये दोन्हीही घटक येतात, मुलगा आणि मुलगी, स्त्री पुरुष. तर या प्रत्येक बालकाला काही घटनेनं मूलभूत हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला माहित आहे बघा, समतेचा अधिकार, समतेचा हक्क म्हणतो आपण. कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येकाला समानतेनं वागणूक मिळाली पाहिजे. दुसरा जो आहे तो स्वातंत्र्याचा हक्क म्हणतो आपण, की प्रत्येकाला वाटतं की आपण स्वातंत्र्य, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, आपल्यावर कुठल्याही प्रकारचं दडपण नसावं किंवा आपल्याला खुल्या वातावरणामध्ये जीवन जगता यावं, मग त्याला स्वातंत्र्य म्हणतो आपण. आपल्याला कुठेही राहण्याचा, कुठेही आपण म्हणतो भ्रमंती करण्याचा, फिरण्याचा, त्याचबरोबर आपल्याला हवे तसं जीवन जगण्याचा आपल्याला स्वातंत्र्य या घटनेनं आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जीवन जगत असताना काही अन्यायकारक गोष्टी घडतात किंवा आपण म्हणतो शोषण म्हणतो आपण, काही शोषण केलं जातं वेगवेगळ्या घटकाकडून. आता कामगार वर्गाचं शोषण कारखानदार वर्ग करतात, पुरुष वर्गाकडून स्त्रियांचं शोषण केलं जातं. म्हणजे अशा प्रकारे अनेक घटना आपण बघतो आणि वर्तमानपत्रामध्ये आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये या घटना घडत आहेत, त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
आता शोषण फक्त त्याच्यामध्ये इतरही घटक आहेत. कारखान्यामध्ये बघा, चौदा वर्षाच्या लहान जे चौदा वर्ष आहे वय, त्याच्या जर लहान वयामध्ये जर कुणी बाल कामगार म्हणून काम करत असेल तर ते एक प्रकारे त्या मुलाचं शोषणच आहे. आणि मग अशा प्रकारे जर तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये किंवा कारखान्यामध्ये जर कोणी काम करत असेल तर तो कायद्यानं गुन्हा आहे. मग अशा प्रकारे शोषण म्हणतो आपण, याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवता येतो, तो सुद्धा आपल्याला हक्क या भारतीय राज्यघटनेनं दिलेला आहे. त्याचप्रमाणे लैंगिक शोषण म्हणतो आपण, लहान मुलं बालक असतील, आपण म्हणतो शिशु अवस्थेतील मुलांपासून आपण म्हणतो की बाल्यावस्था, कुमार अवस्था आणि तारुण्य अवस्था म्हणतो आपण. या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपण म्हणतो मोठ्या प्रमाणामध्ये मुलींच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणामध्ये हे शोषण केलं जातं, त्याला लैंगिक शोषण म्हणतो आपण. तर अशा प्रकारचं जे लैंगिक शोषण केलं गेलेलं आहे त्याला आपण लैंगिक अत्याचार सुद्धा म्हणतो. त्यांच्यावरती अन्याय करणं, जबरदस्तीनं त्यांच्यावरती आपण म्हणतो अत्याचार करणं, एक प्रकारचा तो गुन्हा आहे. मग अशा प्रकारे या शोषणाविरुद्ध सुद्धा आपल्याला आवाज उठवण्याचा अधिकार या कायद्यानं दिलेला आहे. आणि त्यामुळं असे विविध जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकाराच्या अंतर्गत आपल्याला त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवता येतो किंवा दाद मागता येते. आणि
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.